कल्पना करा, एका शांत गावात रोजचं आयुष्य नेहमीसारखं सुरू, पण त्या शांततेच्या आवरणाखाली एक काळं वास्तव दडलेलं आहे. जेव्हा ते घडत होतं तेव्हा सगळ्यांचे हृदय हादरवून जातं. एका अल्पवयीन मुलाच्या आयुष्यात चाललेल्या अत्याचाराचा खेळ दोन वर्षांपर्यंत कुणालाच दिसला नाही आणि जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा केवळ केरळच नाही तर संपूर्ण देश हादरला. आज आपण त्या घटनेच्या प्रत्येक थराचा अभ्यास करणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. ही धक्कादायक घटना केरळ राज्यातील कासरगोड जिल्ह्यात घडली. सोळा वर्षाच्या एका मुलावर चौदा ते पंधरा पुरुषांनी दोन वर्षांच्या काळात लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आरोपीपैकी काही जण सरकारी कर्मचारी तर एक रेल्वे कर्मचारी आहे. ही केवळ गुन्हेगारी नाही तर सामाजिक आणि डिजिटल जगातील असुरक्षिततेची जाणीव करून देणारी घटना आहे. मुलाकडे स्वतःचा स्मार्टफोन होता आणि त्यावर पालकाचे नियंत्रण नव्हते. त्याने एका डेटिंग ॲपवर स्वतःला अठरा वर्षावरील असल्याचा दाखवत प्रोफाईल तयार केलं. हा app L G B T Q समुदायासाठी असला तरी इथे वयाची ओळख करण्यासाठी मजबूत यंत्रणा नसल्याचं समोर आलं. याच माध्यमातून त्याची ओळख अठरा वर्षावरील पुरुषांशी झाली आणि याच जाळ्यातून गुन्ह्याची सुरुवात झाली. पोलिसांच्या तपासानुसार मागील दोन वर्षापासून मुलाचं शोषण सुरू होतं. हे अत्याचार त्याच्या घरात कासरगोडसह कन्नूर आणि कोझिकोड जिल्ह्यातील विविध ठिकाणी झाले. एक दोन नव्हे तर चौदा वेगवेगळ्या पुरुषांनी वेगवेगळ्या वेळेस त्याच्यावर लैंगिक अत्याचार केले. हा काळ इतका लांबला की मुलाच्या वागण्यात आणि शारीरिक बदलांमध्ये आईला संशय यायला लागला. एक दिवशी मुलाच्या आईने घरात एका अनोळखी पुरुषाला पाहिलं. तिच्या नजरेस पडताच तो पुरुष घाईघाईने पळून गेला. यानंतर आईने मुलाला विचारलं आणि त्याने संपूर्ण घटना सांगितली. धैर्य दाखवत आईने तात्काळ चाइल्ड लाईनला कळवलं. चाइल्ड लाईनने त्वरित पोलिसांशी संपर्क साधला आणि गुन्हा नोंदवला. मुलाच्या जबाबावरून पोलिसांनी पॉक्सो कायदा दोन हजार बारा अंतर्गत चौदा स्वतंत्र गुन्हे नोंदवले. आतापर्यंत नऊ आरोपींना अटक करण्यात आली असून काही जण फरार आहेत. कासरगोडमध्ये आठ प्रकरणांची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक एस I T ची स्थापना करण्यात आली आहे. डी वाय एस पी आणि चार निरीक्षकांचा समावेश असलेलं हे पथक आरोपींचा शोध घेत आहे. उर्वरित सहा प्रकरणे कन्नूर आणि कोझिकोड जिल्ह्यात हस्तांतरित झाले. ही घटना पालक आणि तरुणांसाठी मोठा इशारा आहे. आजच्या युगात स्मार्टफोन आणि डेटिंग ऍप्समुळे जग जवळ आलं असलं तरी सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकतात. पण हे गुन्हे रोखण्यासाठी काही महत्वाची पावले उचलणं तितकंच आवश्यक आहे. जसं की मुलांवर पालकांचं डिजिटल नियंत्रण असणं आवश्यक आहे. वय पडताळणी न करणाऱ्या ऍप्सवरील त्वरित कठोर कारवाई करावी, कारण ऑनलाईन खेळीची सत्यता न तपासल्यास अशा घटना टाळणं अवघड जातं.
पॉक्सो कायदा दोन हजार बारा हे बालकांना लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण देण्यासाठी तयार करण्यात आलं, परंतु केवळ कायदा पुरेसा नाही, समाजानेही जागरूक राहणं तितकंच गरजेचं आहे. शाळा, पालक आणि स्थानिक समुदायांनी मुलांना ऑनलाईन सुरक्षा, मर्यादा आणि स्वतःचं संरक्षण कसं करायचं याबाबत सतत मार्गदर्शन करायला हवं. कासरगोड मधील हे प्रकरण केवळ एका कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी डोळे उघडणार आहे. दोन वर्ष सुरू असलेलं हे अत्याचाराचं जाळं हे दाखवतं की डिजिटल जगातलं स्वातंत्र्य किती घातक ठरू शकतं. पालकांनी मुलांशी संवाद वाढवून त्यांच्या ऑनलाईन आयुष्याची माहिती घेतली तर अशा घटनांना आळा बसू शकतो. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाने हे लक्षात ठेवावं की जागरूकता हीच या प्रकाराच्या गुन्ह्याविरुद्धची पहिली आणि सर्वात मोठी ढाल आहे. यावर तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा हटके व्हिडिओसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा.